रोहित पवार बालिश माणूस आहे, आमदार गोपीचंद पडळकर. मी आरोप केले नाहीत, जे कार्यकर्त्याचे अपहरण केले त्यांनी सांगितले आहे. रोहित पवार बालिश माणूस आहे. मी बोलतो आणि महाराष्ट्रात वातावरण निर्माण होते. मंत्र्यांनी बोलणं हा त्यांचा अधिकार आहे, त्यांनी बोलत राहा. नेता होण्याची त्यांना घाई झाली आहे. कुठला तरी विषय कुठं फिरवणे हे रोहित पवारांनी थांबवलं पाहिजे, असा आरोप भाजपचे आमदार गोपीचंद पडळकर यांनी रोहित पवार यांच्यावर केलेला आहे.
मी आरोप केलेले नाहीत, नीट समजून घ्या. ज्या कार्यकर्त्याचं अपहरण केलं गेलं त्या कार्यकर्त्यानं मीडियासमोर ही माहिती दिलेली आहे. पोलीस त्याचा तपास करतील ना. रोहित पवारांनी एवढं घाबरून बेदरून जाण्याचं कारण काय आहे? त्यांनी घाबरण्याचं कारण नाही. त्यांनी केला नसेल तर ते पोलीस तपासात येईल ना. त्यांनी एवढी चिंता करण्याची आवश्यकता काय आहे?
ते असं म्हटलं की मी मंत्र्याच्या विरोधामध्ये बोलतोय आणि मला अडकवण्यासाठी रणनीती आखली जाते.
कुठल्या मंत्र्याच्या? रोहित पवार हा बालिश माणूस आहे, हा बालिश बॉय आहे. त्यांना वाटतं की मी काहीतरी बोलतोय आणि म्हणजे महाराष्ट्रामध्ये वातावरण होतंय, हा त्यांचा गोड गैरसमज आहे. कुठल्या मंत्र्याच्या विरोधामध्ये बोलणं आणि न बोलणं हा विरोधकांचा अधिकार आहे, त्यावरती त्यांनी बोलत राहावं. परंतु त्यांना जी नेता होण्याची अत्यंत घाई लागलेली आहे, गडबड झालेली आहे, पण त्यांना खूप अजून अवकाश आहे आणि त्याच्यामुळे अशा प्रकरणामध्ये आता त्यांनी काही तुमच्या कार्यकर्त्याला सांगितलं का त्याचं अपहरण करा, त्याला नेऊन तुम्ही मर्डर करायचा प्लॅन करा, हे काही कुणी त्यांना सांगितलं काय? म्हणून कुठला तरी विषय कुणीकडे तरी डायव्हर्ट करणं हे रोहित पवारांनी थांबवलं पाहिजे आणि मूळ मुद्द्याकडे लक्ष दिलं पाहिजे. 2021ला माझ्या गाडीवरती हल्ला केला, ज्या कार्यकर्त्याला हल्ला केला त्याच्या छातीवरती शरद पवारांचा टॅटू आहे, हे विचारा ना त्यांना तुम्ही. महादेव देवकाते नावाचा दुसरा एक त्यांचाच कार्यकर्ता आहे, त्याच्याही छातीवरती शरद पवारांचा टॅटू आहे. तो महादेव देवकाते मला येऊन भेटला आणि मला काय म्हणतोय की रोहित पवारांनी तुमच्या गाडीवरती दगड टाकायला सांगितलं होतं. हे साधं सोपं एवढं प्रकरण आहे ना, परत या विषयावरती कशाला हे करताय?
Bureau report, SBN Marathi, Pune.